हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. तर आजचा पदार्थ आहे तो म्हणजे ज्वारीची भाकरी. तुम्ही बघतच असाल, ज्वारीची भाकरी फार सोपी, सरळ आणि पटकन होणारी अशी आहे. मला फार भूक लागली आहे, तर ही अशी पटकन होणारी ज्वारीची भाकरी मी करायला घेते. सर्वप्रथम ज्वारीचे पीठ आणि थोडेसे पाणी घेऊन ते पीठ चांगले मळून त्याचा असा गोळा करून घेऊ. नंतर परातीत थोडेसे ज्वारीचे सुके पीठ घेऊन त्यावर मळून घेतलेला पिठाचा गोळा ठेवू आणि पुन्हा त्यावर सुके पीठ घालू. नंतर या पिठाच्या गोळ्याला हाताने थोपटवून त्याला गोलाकार असा आकार देऊ. अशा प्रकारे पिठाच्या गोळ्याला गोलाकार आकार देऊन आपण त्याला तव्यावर घालूयात. गॅस मध्यम आचेवर ठेवूयात. तवा गरम झाल्यावर भाकरीला असे ठेवूयात आणि वरून हाताने पाणी लावूयात. भाकरीला वरून थोडेसेच हाताने पाणी लावून घेऊयात. दाखविल्याप्रमाणे तुम्ही बघतच असाल. नंतर थोड्या सेकंदाने भाकरीला पलटी करूयात. तिला उलट्या बाजूला करून घेऊयात आणि त्याला चांगले एक मिनिट तरी भाकरीला चांगले शेकू देऊयात. एका मिनिटानंतर भाकरी चांगली शेकून झाल्यानंतर तिला पुन्हा पलटी करूयात, दुसऱ्या बाजूला करून घेऊयात. आता भाकरी चांगली शेकल्यावर ती फुगायला सुरुवात होईल. भाकरी अशी टम्म फुगली पाहिजे. भाकरी अशी टम्म फुगल्यानंतर तिला थोडा वेळ शेकवून गरमागरम खाण्यासाठी काढून घ्यावे. अरे वा, मी बनवलेली भाकरी कशी टम्म फुगली आहे. अशाच प्रकारे दुसरीही भाकरी बनवलेली आहे, तुम्ही बघू शकता. ज्वारीची भाकरी आपण कोणत्याही भाजीसोबत किंवा रस्सा कालवणाबरोबर खाऊ शकतो. गरम ज्वारीची भाकरी खायला ही खूप चविष्ट लागते. आपण ती नुसतीसुद्धा खाऊ शकतो, खूप छान लागते. ज्वारीची भाकरी आपल्या आरोग्यासाठी सुद्धा उत्तम असते. बेस्ट म्हणजे ज्वारीची भाकरीसोबत झणझणीत खरडा किंवा ठेचा खायला खूप छान आणि रुचकर लागतो.
आता आपल्या भाकऱ्या तयार झालेल्या आहेत आणि खाण्यासाठी सज्ज आहेत. गरमागरम ज्वारीची भाकरी. चला तर मग माझी भाकरी तयार झालेली आहे आणि मी ती आता ठेच्याबरोबर खात आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.